और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले बदलापूरचे रहिवासी आणि एअर इंडियाचे कॅबिन क्रू दिपक पाठक यांचा मृतदेह आज बदलापुरातील त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. यावेळी बदलापूरकरांनी साश्रुनयनांनी त्यांना आज श्रद्धांजली अर्पण केली, तर दीपकचा मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला. 12 जून 2025 रोजी अहमदाबादहून लंडनला जाण्यासाठी निघालेलं एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं. या अपघातात विमानातील कॅबिन क्रू म्हणून काम करणाऱ्या दिपक पाटील यांचाही मृत्यू झाला होता. मात्र DNA taste करून त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मोठा कालावधी गेला. अखेर अपघाताच्या 9व्या दिवशी त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आलाय. आज दीपक यांचा मृतदेह बदलापूरच्या कात्रज परिसरातील त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला, जिथे बदलापूरकरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी गर्दी केली होती. दीपकचा मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला. अंत्यदर्शनानंतर बदलापूरमध्ये दीपक यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.